नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अंकुश व अबोली हे पंढरपूरला गेलेले असतात, कारण या सांगण्याचं सत्य या अबोली व अंकुशला समोर आणायचं असतं. तर घरामध्ये सर्वजण या अंकुश व अबोलीची वाट बघत असतात. क्रिश आणि ह्या अबोलीची आईसुद्धा वाट बघत असते. त्यानंतर आता क्रिश बोलतो की अगं आई येतील थोड्या वेळात, आणि काल कॉल आला होता परंतु मध्येच रेंज नसल्यामुळे तो कॉल कट झाला ग, आवाज काही एवढा खास येत नव्हता. असं पण आता इकडे क्रिश हा आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे ही आई बोलते की अरे नेमकं त्यांचं काय काम होतं तिकडे, ते झालं की नाही कुणास ठाऊक, असं पण आता इकडे ही आई या क्रिशला सांगते. त्यामध्ये आता इकडे ही आई या क्रिशला अंकुशला फोन करण्यासाठी सांगते. आता इकडे क्रिश आपल्या आईच्या सांगण्यानुसार या अंकुशला कॉल करतो. तर आता इकडे अंकुशच्या मोबाईलवरती फोन येतो. तर आता इकडे अंकुश व अबोली गाडीमधून चाललेली असतात. त्यानंतर आता क्रिश या अंकुशला विचारतो की त्याला चांगला धडा शिकवला का, तुमचं जे काही काम होतं ते झालं का? आता इकडे अंकुश बोलतो की हो, आमचं जे काही काम होतं ते तर झालंच आणि त्याला आम्ही चांगला धडा पण शिकवला, असं पण आता इकडे अंकुश या क्रिशला सांगतो. तर अबोलीसुद्धा त्या गाडीत बसलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे आता हा अंकुश बोलतो की स्त्रीची ताकद काय असते हे त्याला चांगलंच समजलं, असं पण आता इकडे हा अंकुश या क्रिशला फोनवर बोलतो. त्यानंतर आता इकडे अंकुश बोलतो की जो काही सांगाडा आहे तो तर आता आपल्या ताब्यात आहे आणि त्याला उद्या कोर्टामध्ये चांगल्याच पुराव्यासहित अडकू, असं पण आता त्यानंतर आता रमा तो फोन घेते. रमा ही या अंकुशला विचारते की अरे अजून किती वेळ लागणार आहे. त्यावेळेस आता इकडे अंकुश बोलतो की अगं आई थोड्याच वेळामध्ये आम्ही येऊ घरी. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे श्रेयस आपल्या मनवाला आणि आईला सांगतो की आपले अंकुश व अबोली जे काही पंढरपूरला गेले होते त्यांना खूप मोठा पुरावा मिळालाय, असं पण आता श्रेयस या आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस मनवा व आई खूपच खुश होतात. त्यानंतर आता इकडे ही मनवा तर खूप खुश होते. मनवा क्रिशला बोलते की अरे ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर आता रमा सुद्धा बोलते की किती दिवसापासून श्रेयसच्या बाबतीमध्ये हे पुरावा शोधत होते परंतु पुरावा काही हातात मिळत नव्हता, असं पण इकडे आता ही रमा या क्रिशला बोलते. त्यानंतर आता इकडे क्रिश आणि रमा दोघेही बोलतात की एकदा आपल्या अंकुशला कधी खाकीमध्ये बघायचं असं आपल्या मनाला झालंय हो, खूप घाई झाली हे सर्व काही बघायला, असं पण आता इकडे हे क्रिश आणि ही रमा एकमेकांशी बोलतात. नंतर रमा ही लगेच मनवाला देवापुढं साखर ठेवण्यासाठी आणण्यासाठी सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा श्रेयस घरी आलेला असतो. श्रेयसला खूप टेन्शनमध्ये असतो, श्रेयसला खूप त्रास होत असतो. आता मित्रांनो ज्यावेळेस हा श्रेयस घरामध्ये येतो त्यावेळेस श्रेयस खूप भडकलेला असतो. श्रेयस आपल्या हातामध्ये काठी घेऊन खूप इकडे तिकडे ती जोरजोरात सर्व काही वस्तू फोडत असतो. आणि आता या श्रेयसला इकडे अंकुश व अबोलीने व ह्या मंजरीने चांगलंच आता बेदम चोपवलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता इकडे मंजिरीसुद्धा या श्रेयसला बोलते की अरे माझ्या मैत्रिणीला त्रास देतोस तू, आता तुला मी कदापि सोडणार नाही असं सुद्धा इकडे आता ह्या मंजिरीने ह्या अबोलीसमोर ह्या श्रेयसला चांगलंच धमकावलेलं असतं. आणि अबोलीने तर या श्रेयसची अगदी कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. आणि ज्यावेळेस श्रेयस घरी येतो त्यावेळेस श्रेयस आपल्या मनाशी बोलतो की अंकुश अबोली मी तुम्हाला आता जिवंत सोडणार नाही, बघा मी काय करतो तो, असं पण आता हा श्रेयस आपल्या मनाशी बोलतो. तुला थोड्याच दिवसामध्ये कळेल की हा श्रेयस नेमकं काय करू शकतो तो, असं पण श्रेयस आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की अंकुशच्या डोक्याला थोडीशी जखम झालेली या अबोलीच्या लक्षात येते. अबोली ही अंकुशला बोलते की सर तुमच्या डोक्याला काय लागलं ते, तर आता अंकुश बोलतो की काय नाही, थोडीशी जखम झाली. इकडे अबोली बोलते की सर तुम्हाला रात्री सांगता येत नव्हतं का, आपण त्यावर मलमपट्टी केली असती. तर आता अंकुश हा बोलतो की अगं तू आहे माझी काळजी घ्यायला, त्यामुळे मला काही टेन्शन नाही, असं पण आता अंकुश अबोलीला बोलतो. आता इकडे अंकुश व अबोली एका ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलेले असतात आणि त्याच हॉटेलवरती आता ही अबोली पटकन जाते आणि त्या चहावाल्या व्यक्तीकडून थोडीशी हळद पावडर घेऊन येते. आता ही हळद पावडर ही अबोली अंकुश समोर घेऊन येते. त्यानंतर आपली अबोली ह्या अंकुशच्या डोक्याला थोडीशी हळद पावडर आणून लावते आणि बोलते की सर बायकोच्या बाबतीमध्ये अशी औपचारिकता बाळगायची नसते, असं पण आता इकडे ही अबोली या अंकुशला बोलते. त्यानंतर आता इकडे ही अबोली अंकुशला बोलते की अजिबात टेन्शन घ्यायचं नाही सर, इथून पुढे हे बघा आता मला तुम्हाला फक्त खाकीत बघायचे, बाकी काही नाही, असं पण आता अबोली ही अंकुशला बोलते. असं बघायला मिळतं की आता ही अबोली या अंकुशला बोलते की हे बघ अबोली, मला जेवढा त्रास झाला ना त्याच्या दुप्पट तुला त्रास झालाय, लक्षात ठेव, असं पण आता इकडे हा अंकुश या अबोलीला बोलतो. तर अंकुशला अबोली बोलते की ठीक आहे, खरोखर तुम्हाला सुद्धा खूप त्रास झालाय हो. त्यानंतर आता इकडे ही अबोली बोलते की अगोदर खाकी आणि मग बाकी. त्यानंतर आता इकडे अंकुश बोलतो की अगं जेव्हापासून माझी ही अंगावरील खाकी गेली ना तेव्हापासून माझ्या मनाला वाटतं की माझी वर्दीच गेली ग आणि माझ्या शरीराचा एक भागच कमी झालाय असं माझ्या मनाला वाटतंय, असं पण आता इकडे अंकुश अबोलीला बोलतो. ही काही जी वर्दी मला लाभलेली आहे ना ती एक माझ्या वडिलांनी दिलेला श्वास आहे आणि तो श्वास मला जपायचा आहे, बाकी काही नाही, असं पण आता इकडे हा अंकुश अबोलीला सांगतो. सर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, माझ्या सरांची जी काही खाकी गेलेली आहे ती पुन्हा या माझ्या सरांना मिळणार आणि माझ्या सरांचा मान जो आहे तो सुद्धा पुन्हा मिळणार, असं पण आता इकडे ही अंकुश समोर अबोली बोलते आणि अंकुश सरांच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेलं असतं ते पाणी आता इकडे ही अबोली पुसते. त्यानंतर आता इकडे अंकुश व अबोली खूप काही एकमेकांच्या डोळ्यामध्ये प्रेम बघतात. आता हा अंकुश बोलतो की चला आपल्याला निघायला हवं. त्यावेळेस अबोली सुद्धा बोलते की हो निघायला हवं, खूप वेळ झालाय, असं पण आता इकडे ही अबोली अंकुशला बोलते आणि दोघेही तेथून निघतात. त्यानंतर आता इकडे चहावाला व्यक्ती जो समोर असतो त्या चहावाल्या व्यक्तीला या अंकुशने हाक मारलेली असते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता अंकुश व अबोली इकडे घरी येतात. घरी आल्यामुळे इकडे सर्व खूप काही माणसांना खूप काही कुणीतरी मार दिलेला असतो, तेव्हा अंकुश व अबोली खूपच घाबरतात. आता ही अबोली या आपल्या बंटीला विचारते की अरे दादा बंटी, हे नेमकं काय झालं? त्यावेळेस आता हा बंटी एकीकडे बोट करून सर्व काही द-, सत्य दाखवत असतो. त्यानंतर अंकुश व अबोली इकडे आपल्या राहत्या घरी येतात. तिथे तर आता इकडे मनवाला आणि या नीताला सुद्धा खूप काही मार दिलेला असतो. तर आता अंकुश या नीताच्या तोंडावर थोडंसं पाणी मारतो आणि तिला शुद्धीवर आणतो. आता ही अबोली या मनवाला बोलते की अगं मनवा, तुला काय झालं, प्लीज उठ ना, असं पण आता इकडे ही अबोली या मनवाला बोलत असते. त्यानंतर आता इकडे रमा शुद्धीवर येते आणि रमा ह्या अंकुशला सांगते की त्यांनी असं करायला नको होतं आणि मला खरोखर खूप वाईट वाटलं, असं पण आता रमा ही या अंकुशला सांगते. त्यानंतर अंकुश व अबोली या मनवाच्या सुद्धा चेहऱ्यावर पाणी मारतात. त्यावेळेस आता मनवा थोडीशी शुद्धीवर येते. आता इकडे मनवाला खुर्चीवर आणून बसवतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मनवा शुद्धीवर आलेली असते, तर अंकुश व अबोली ह्या मनवाला खूप काही विचारण्याचा प्रयत्न करतात की नेमकं काय झालं अगं मनवा, तू सांग ना. तेवढ्यामध्ये आता दोघेही नेमका आपला क्रिश कुठे आहे याचा शोध घेत असतात. तेवढ्यामध्ये आता ही मनवा लगेच उठते आणि क्रिशला शोधण्यासाठी पळू लागते. त्यावेळेस आता इकडे क्रिश काही तिथे नसतो. रमा सुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा क्रिश तर इकडे एका पोत्यामध्ये घातलेला असतो आणि त्याला खूप काही मार सुद्धा दिलेला असतो. तेवढ्यात आता ही मनवा तिथे जाते, तर अंकुश अबोली सुद्धा तिच्या पाठीमागे जातात. इकडे आता अंकुश हा या क्रिशचा श्वास चालू आहे का नाही ते बघत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे अबोली पटकन रूममध्ये जाते. मध्ये आता नीता तिथे येते, तर आता रमाला नीता ही आवाज देते, तर आता नीता सुद्धा खूप घाबरते. त्यामध्ये आपला अंकुश या अबोली समोर नीता समोर सांगतो की मी आता हॉस्पिटलमध्ये कॉल केलेला आहे, थोड्याच वेळामध्ये ॲम्ब्युलन्स येईल, असं पण आता इकडे हा अंकुश या सर्वांसमोर बोलतो. तर नीता व अबोली या अंकुशकडे बघत राहतात, कारण खूप भयानक अवस्था होऊन बसलेली असते. हे सर्व श्रेयसनीच केलेलं असतं. त्यानंतर आता डॉक्टर तिथे ॲम्ब्युलन्स घेऊन येतात आणि ह्या सर्वांना खूप काही चेक करत असतात. त्यावेळेस डॉक्टर आता ह्या अंकुशला सांगतात की यांची परिस्थिती खूप काही क्रिटिकल आहे, यांना खूप मार दिलेला आहे, त्यामुळे यांना पटकन हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. आता सर्व काही पेशंट या ॲम्ब्युलन्समध्ये टाकतात आणि इकडे पटकन आता अंकुश या सर्वांना घेऊन हॉस्पिटलला निघतो. तर इकडे नीता, मनवा आणि अबोली तिथेच असतात, घरीच असतात. त्यानंतर अंकुश धावत पळत घरी येतो, तर अबोली हे अंकुशला विचारते की सर क्रिश कसा आहे? त्यावेळेस आता सर बोलतात की अगं त्याला आत्ताच ऑक्सिजन लावला आणि तो बरा आहे, असं पण आता अंकुश सर या अबोलीला बोलतात. त्यावेळेस आता अबोली बोलते की सर हे खूपच अवघड होऊन बसलं हो, नेमकं कुणी केलं असेल सर्व हे, असं पण आता इकडे ही अबोली अंकुशला बोलते. त्यानंतर आता इकडे अंकुश बोलतो की मला माहीत आहे हे सर्व श्रेयसनीच केलं असणार आहे, असं पण आता इकडे हा अंकुश या अबोलीला सांगतो. तर अंकुश व अबोली बोलतात की आता आपण या परिस्थितीमध्ये आईंजवळ असणं खूप महत्त्वाचं आहे, असं पण इकडे अंकुश व अबोली एकमेकांना बोलतात आणि लगेच घाई घाई इकडे आतमध्ये रमाकडे येतात. त्यानंतर आता इकडे ही मनवा या अंकुश व अबोलीला सांगते की दादा, ज्यावेळेस तुझा फोन बंद झाला त्यावेळेस हा क्रिश खूप काही गुंडांना इथे घेऊन आला आणि गुंडांना इथे घेऊन आल्यानंतर त्याने चाळीचं जे काही मेन गेट असतं ते बंद करायला लावलं.
समोर सर्व काही चाळीतली लोक जमा झालेली असतात. आता हा अंकुश बोलतो की मी फक्त तुमच्या चाळीतल्या लोकांमुळे एकटा पडलो आणि आज तुमच्यामुळे माझी ही अवस्था होऊन बसली. त्यानंतर आता मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या श्रेयसने चार्वीला किडनॅप केलेलं असतं आणि त्याच वेळेस श्रेयस आता ह्या अबोलीला फोन करतो आणि बोलतो की माझी तुझ्याकडे एक गोष्ट नक्की आहे, तू जर माझ्या आईचा सापळा दिला नाही तर मग मी ह्या चार्वीला सुद्धा माझ्या आईकडे कायमचं पाठवेल असं पण आता इकडे हा श्रेयस या अंकुश समोर अबोलीला बोलत असतो. त्यावेळेस आता इकडे आठ वाजेपर्यंतच ह्या श्रेयसने अबोलीला आपल्या घरी बोलावलेलं असतं. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार ते बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.